पाच टक्के निधीसाठी दिव्यांगाचे पैठण नगरपरिषद समोर आंदोलन. गेल्या दोन वर्षापासून पैठण नगरपरिषदेने दिव्यांगाचा पाच टक्के निधी वितरित केला नाही. त्यामुळे हा निधी तात्काळ वितरित करण्यात यावा या मागणीसाठी प्रतिष्ठान दिव्यांग संघटनेच्या वतीने सोमवारी दिनांक सात दुपारी बारा वाजेच्या सुमारात नगरपरिषद कार्यालयासमोर घोषणाबाजी करून ठिय्या आंदोलन करण्यात आले. प्रतिष्ठान दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते असे सुमारे पन्नास जण सोमवारी दुपारी बारा वाजता नगरपरिषद समोर दाखल झाले. त्यावेळी त्यांनी नगरपरिषद प्रशासनाविरोधात जोरदार अशी घोषणाबाजी केली. त्यानंतर काही कार्यकर्ते जवळील पाण्याच्या टाकीकडे जात असताना त्यांनी वेळीच पोलिसांनी त्यांना वेळीच रोखले. त्यानंतर या दिव्यांगांनी नगरपरिषद समोर तासभर ठिय्या दिला. पोलीस निरीक्षक संजयजी देशमुख यांनी पुढाकार पुढाकार घेऊन नगरपरिषदच्या अधिकाऱ्यांना बोलावले. दिव्यांगाचा पाच टक्के निधी येत्या वीस दिवसात देण्याची तरतूद केली जाईल असे लेखी आश्वासन उपमुख्याधिकारी नागेश खोडवे यांनी दिले. यासाठीच्या कागदपत्राची पूर्तता सर्व अर्जदारांनी वीस दिवसात करावी असेही या पत्रात नमूद केले आहे. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले असून नगरपालिकानंतर ग्रामपंचायत पाच टक्के दिव्यांग निधीसाठी एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पैठण तालुक्यातील एक ना एक दिव्यांग बांधवांनी आपल्या गावातच जमा व्हावे असे दिव्यांगांनी म्हटले आहे. यावेळी प्रतिष्ठान दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री विष्णू सोनार, तालुकाध्यक्ष श्री बाबासाहेबजी पठाडे, धम्मरत्न अंदोरीकर, गणेश भवरे, अब्बास शेख, महिला अध्यक्षा सौ इंदुमती टकले, अयुब खान पठाण, बबन सुखदेव, परमेश्वर गव्हाणे, विठ्ठल गव्हाणे, अनिल गरोटे, शंकर पाटील निवारे, दिलीप चाटुपळे, नंदू चाटुपळे, अखिल शेख, कालूभाई शेख, राजू मिसाळ, शाकेब शहा, लहू औटे, बळीराम उदावंत आदी असंख्य दिव्यांग बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात B J star news. B J star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगज.
दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.